नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात होणार वाढ, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महापालिकेमार्फत चालविण्यात येणाऱ्या अंगणवाड्यामधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका आणि तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनात 700, सेविकांना 500 आणि मदतनीसांना 300 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील एकात्मिक बाल विकास प्रकल्पांच्या अंगणवाड्यांच्या धर्तीवर नाशिक शहरात महापालिकेच्या माध्यमातून 310 अंगणवाड्या चालविल्या जात आहेत. या अंगणवाड्यामध्ये 599 कर्मचारी कार्यरत आहेत. सध्या स्थितीत 5 मुख्य सेविकांना प्रत्येकी 8,500, एका प्रभारी मुख्य सेविकेस 8,120 रुपये, 299 अंगणवाडी सेविकांना 7,620 तर 7 प्रभारी सेविकांना व 287 मदतनीस यांना प्रत्येकी अनुक्रमे 7.5 व 7,000 इतके मानधन दिले जाते. या मानधनात वाढ करण्याबाबत 25 एप्रिल 2025 रोजी आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यानुसार मुख्य सेविका, प्रभारी मुख्य सेविकांच्या मानधनात दरमहा 700 रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात 500 रुपये तर मदतनीसांच्या मानधनात 300 रुपये वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव आहे. यापूर्वी ऑगस्ट 2023मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 2,000 व 1,600 रुपये अशी मोठी वाढ करण्यात आली होती. अंगणवाडी कर्मचाऱ्यावर 5.25 कोटींचा खर्च. अंगणवाडी कर्मचाऱ्यावर दरमहा 29,09,000 तर वर्षाला 5,26,86,000 इतका खर्च होत आहे. त्यात आता वाढीव मानधनामुळे भर पडणार आहे. या वाढीव मानधनामुळे मासिक 86,100 तर वार्षिक 29,19,600 रुपये इतका खर्च महापालिकेला करावा लागणार आहे.